आपल्या काळात काय शिकलो आपण? गणपतीचा. मग आता या लेकरांना गणपती शिकवणं महत्त्वाचं नाही? एक वाक्य बोलू, आज जर आम्ही आमच्या धर्म परंपरा लेकरांना शिकवल्या नाहीत ना, तर उद्या रोजी ही लेकरं आमच्या अंत्यविधी करण्याकरता सुद्धा येणार नाही महाराज. मी नेहमी बोलतोय, मागे पुण्यामध्ये घटना घडली होती, ऐकतोय महाराज. एक क्लास 1 अधिकारी, क्लास 1 अधिकारी दोघं पती पत्नी होते. त्यांनी त्या ठिकाणी आपला काळ व्यतीत केला. 50 वर्ष, 55 वर्ष आपली सेवा अविरत दिली. क्लास 1 होते महाराज. मुलंसुद्धा एवढे प्रचंड शिकवले. माझा मानस आहे, मुलं शिकवणे अशा मताचा मी नाही, शिकवलेच पाहिजे. पण त्या शिक्षणाबरोबर आज सांस्कृतिक परंपरा, आध्यात्मिक विचारधारा आणि आमच्या धर्माची परंपरा लेकरांना देणं काळाची गरज आहे. संस्कृती शिकवण्यास काळाची गरज आहे, शिकवलेच पाहिजे. त्यांनी सुद्धा लेकरं शिकवले, पण त्यांना त्या ठिकाणी धर्म परिवर्तन, त्या ठिकाणी धर्म संस्कृती देता आले नाही. परिणाम आहे का? परिणाम आहे का? मुलं विदेशात गेली, सेटल झाली. कालांतरानं बरीच वर्ष उलटून गेली, आईबाप म्हातारे झाले, फोनवरती बोलणं व्हायचंय. एक दिवस बापाने त्या ठिकाणी सांगितलं, मुलांना तुम्ही इकडे या, आम्हाला भेटून जा, तब्येत बरी नसते. मुलं काय आले नाहीत. कालांतरानं त्यांची आई एक्सपायर झाली, वारली. माझ्याकडे लक्ष द्या बरं, पुण्यामध्ये सत्य घटना घडली आहे. आई वारली, बापाने दोघाही लेकरांना फोन केला, अरे तुमची आई एक्सपायर झाली, या शेवटचा अंत्यविधी करण्याकरता. दोन पोरं होती महाराज विदेशामध्ये. दोन पोरापैकी लहाना पोरगा, त्यानं फ्लाईट पकडलं, पुण्याला उतरला. अंत्यविधी त्या ठिकाणी आईचा संपन्न झाला. बापाच्या हातामध्ये 50,000 रुपये टेकवले आणि 50,000 रुपये टेकून बापाला सांगितलं, बाबा बाकीचा गोड जेवणाचा कार्यक्रम तुम्हाला काय करायचा तो करून घ्या, माझ्याकडे वेळ नाही. बापाने सांगितलं, अरे भल्या माणसा, किमान 10 दिवसापर्यंत पाहुणे आपल्या घरी थांबतात, 10 दिवसापर्यंत कुठे जायचं नसतं, आपल्याला सुतक असतं, कुठे जाऊ नको. बाबा माझ्याकडे एवढा वेळ नाही, माझ्याकडे एवढा वेळ नाही. अरे लाज वाटली पाहिजे तुला, वेळ नाही, 10 दिवस आई करता वेळ नाही. तुझा भाऊ नाही आला. दादाला म्हणालो होतो मी, दादा आई वारली आपली, आपण गेलं पाहिजे दोघांनी. पण दोघांचा एवढा कामाचा रोल होता ना, एवढा लोड पडला होता की भाऊंना मला आणता आलं नाही. मी दादाला म्हणलो, दादा आपण गेलं पाहिजे. पण दादाने सांगितले, बघ तुझ्या पाठीमागे फार काम आहे, माझ्या पाठीमागे फार मोठा व्याप आहे, एक काम कर, आता आई वारली, आता आईच्या वेळेस तू जा. अ टाकळी मिया, काय चाललंय, मी काय सांगतोय? अरे आईला आणि बापाला जर अंत्यविधी करता लेकरं वाटून घेत असतील तर कुठल्या परंपरेत जगतोय आपण? काय शिकवतो लेकरांना? आम्ही शिक्षण देणं आज काळाची गरज आहे, पण मला वाटतं त्या शिक्षणाबरोबर आमच्या पारमार्थिक, आमच्या संप्रदायाच्या परंपरा आज लेकरांना शिकवणं काळाची गरज आहे. काय असते आई, काय असते बाप, या सगळ्या गोष्टी काय असते आमचे संत, संतांची आज आम्हाला लेकरांना त्या ठिकाणी समजून सांगण्याची गरज आहे. आज संतांचं जीवनचरित्र आज आम्हाला लेकरांना सांगण्याची गरज आहे. आज आमच्या देवाचे त्या ठिकाणी देव का आला, देवाने काय केलं, जग निर्माण कसं झालं, हे सगळं आज आम्ही आमच्या लेकरांना किमान 10 मिनिटं रोज सांगणे काळाची गरज आहे. जुन्या काळामध्ये आमचे वाडवडील आम्हाला मांडीवर घेऊन बसलेले आहेत, ते सांगत होते की काय आम्ही जगलो पाहिजे, विठ्ठल नामाची शाळा भरली, हे सगळं आम्हाला शिकवायचं लहानपणामध्ये. आता राहिलं नाही महाराज. बाप मुलांना वेळ द्यायला तयार नाही, आई मुलाला वेळ द्यायला तयार नाही, दोघांचे बिरी सुरू झाली. माझा एकच विनंती आहे, लेकरांना त्या परंपरा शिकवा, लेकरांना त्या परंपरेपासून बाजूला जाऊ देऊ नका आणि प्रत्येकानं चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करा. एवढाच संदेश माझा कीर्तनामध्ये आहे, कारण आम्ही आज जे कर्म करतोय ते कर्म चुकत नाही. महाराजांनी असंख्य प्रमाण दिली, केले कर्म झाले तेची भोगाले. मला वेगळं सांगण्याची गरज नाही. कर्म देवाला चुकलं नाही, कर्म संताला चुकलं नाही, कर्म सामान्य व्यक्ती म्हणजे तुम्ही आणि मी, आपल्याला सुद्धा कर्म चुकणार नाही. ती जशाच तसं भोगावं लागणार आहे. गीतकारांनी कोणी लिहिलं मला माहिती नाही, पण का फार गोड गायलं. ते म्हणतात, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कुणी नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर. प्रामाणिक कर्म करण्याचा प्रयत्न करा, चांगलं कर्म जगा. एक माणूस म्हणून आम्हाला जगता येईल का, ही भूमिका सगळ्यांनी अंतःकरणात जोपासा.